ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुदेय महागाई भत्त्याच्या दरात दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून सुधारणा करण्याबाबतचा आजचा पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. पहा, शासन निर्णयामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे, तर राज्य शासकीय कर्मचारी व इतर पात्र पूर्णकालीन कर्मचाऱ्यांना अनुदेय महागाई भत्त्याच्या दरात सुधारणा करण्याचा प्रश्न शासनाच्या विचाराधीन होता. शासन असे आदेश देत आहे की दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुदेय महागाई भत्त्याचा दर पन्नासवरून त्रेपन्न करण्यात यावा. पहा, म्हणजे या ठिकाणी आपला जो पन्नास टक्के महागाईचा भत्त्याचा दर होता तो आता त्रेपन्न टक्के करण्यात आलेला आहे. सदर महागाई भत्ता वाढ दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस ते दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत थकबाकीसह माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या वेतनासोबत रोखीने देण्यात यावी. महागाई भत्त्याची रक्कम प्रदान करण्यासंदर्भात विद्यमान तरतुदी व कार्यपद्धती आहे त्याच प्रकारे यापुढे लागू राहतील. यावर होणारा खर्च संबंधित शासकीय कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्ते ज्या शीर्षकाखाली खर्ची टाकण्यात येतात त्या लेखा शीर्षकाखाली खर्ची टाकून त्याखाली मंजूर अनुदानातून भागवण्यात यावा. अनुदानप्राप्त संस्था व जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत संबंधित प्रमुख लेखा शीर्षकाखाली ज्या उपलेखा शीर्षकाखाली त्याच्या सहाय्यक अनुदानाबाबत खर्च खर्ची टाकण्यात येतो त्या उपलेखा शीर्षकाखाली या हा खर्च खर्ची टाकण्यात यावा, असा अत्यंत महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय या ठिकाणी झालेला आहे. म्हणजेच राज्य शासकीय कर्मचारी व इतर जे कर्मचारी आहेत त्यांना आता जो पन्नास टक्के महागाई भत्ता होता तो आता त्रेपन्न टक्के करण्यात आलेला आहे. म्हणजेच नक्कीच त्या ठिकाणी शासकीय कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये चांगली वाढ त्या ठिकाणी दिसून येणार आहे. अशा पद्धतीचा हा शासन निर्णय सर्वांनी या ठिकाणी पाहिला, त्याबद्दल सर्वांचा आभार, धन्यवाद.